गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग दोस्तांना, शुभ सकाळ सगळ्यांना. बघा मस्त सकाळचं टायमिंग झालाय आणि आमचं चाललंय व्हायचं आवरायचं. आबाची गाठ घेतो. आबाची आंघोळ झाली का? आंघोळ केली का आबा?
नाही.
तुम्ही म्हणता आबाला दावत नाही, आबाला दावत नाही. ही काय आमचा आबा, आबाची दाढी केस वाढली. आता मी माघार झाले आबा दाढी केस करतो, लय वाढली हा.
जाऊ जाऊ.
हम्म.
काय
आंघोळ ना केली.
मिळत नाही.
हा तेच की. काय म्हणताय मग, हाय का तब्येती बरी?
काय नाही. होय.
हा तर बाकी काय नाही बघा. फलटणला
दवाखान्यात.
हो निघालूया, आज निघालूया
कधी कुठं?
फलटणला,
बारामती.
फलटणला. हम्म काय म्हणताय मग?
काय नाही.
बघा आमचा आबा किती भारी येत आहे का. आ, चला असून दे. आंघोळ नाही झाली आबाची अजून, आंघोळ चालली आहे, होणार आहे आंघोळ. थांबलूया कारण की गार भ्यावं लागती ना सकाळ सकाळी, लगेच आंघोळ नाही घालायची. मस्त वातावरण झालंय बघा, सूर्य पडलाय, व्हायचा आबाळ बी आलंय थोडंसं, पावसाचं वातावरण झालंय. बाकी काय नाही. हा हा स्वराज आमची चाललंय तर उरकायचं. स्वराज उरकते का बाई, कपडे घालते हो का स्वरा? उरकी
कुठे जायचं?
नाही, कुठं जायचं, लगेच कुठं जायचंय? हा कारभारी हा
फिरायला. फिरायला नाही की तिला.
तू काय म्हणती या?
काय नाही, चालली चपात्या करायच्या.
होय का?
हम्म, बाजूला सरक बाळा.
हम्म
मी
काय
ते बघा कारभार
शपती.
मोठी कुठून तुला पण झालं छान.
चपात्या करायच्या, कारण की डबा बनवायचा चाललाय आहे का नाही?
हो, छान चपाती देते तुला खायला.
आणि आता स्वराला आमच्या छान चपाती द्यायची आहे.
हो, तिथं दुपार ना खा बाळा.
तर डबा बनवून डबा न्यायचा आहे आम्हाला संगटी. आणि डबा तिथं तिथं जेवण करायला मला काही ना काही तर जेवण करायला लागणारच आहे.
तुझं नाही सांगितलं.
गेलं की भुका लागणार आणि तिथं काय लगेच खायला मिळणार नाही. जेव्हा मी म्हणजे तिथं सोय नाही ना लगेच. तुम्हाला बी कळेल कुठल्या दवाखान्यात जातोय कुठं नाही. बघूया आता. आज निघालो या, कारण की शनिवारीच जायचं होतं खरं. तर शनिवारी आमचं काय झालं, ओ पी डी बंद असते शनिवारची, त्यात बकरीद होतं. दुसरी गोष्ट आणखीन हे होतं, शनिवार होता, दुपारून दवाखाना बंद होतो, ओ पी डी बंद होती. आणि त्यात बकरीदमुळं काय होतं, सुट्टी होती. तुम्हाला तर माहीतच झालं ती, ती काय सांगायची गरज नाही एवढी पडणार मला, कारण मी त्या व्हिडिओमध्ये बोललो होतो. तर स्वरा आमची बिस्किटचा पुडा खाती. कुठला पुडा आहे का ती स्वरा? नाव काय बिस्किटचं बघ बर.
M A R E A E गोंड.
हा हा Marie gold. हा बघा एक एक पिलिंग सांगितली तिने, मारीचं पिलिंग सांगितलं, M A R E I काय मारी मारी. आणि तिला आणलं खायला पुडा बिस्किटचा, कारण तिला म्हणलं दुपारचा होईल, ती आत्ताच बघा फोडायला लागली या. काय लय लय ताप देती, लय ताप देती लय. कशी बसली खात बघाय का, त्याचा कट्टा केलाय ना थोडासा, ते कट्टा केलाय मग कट्ट्यावर काय पण बसती सारखी, तिथं जेवाय बसती, तिथं चहा पिती, दूध तिथंच पिती, सगळं सगळं तिथं तिथं चालतं. फक्त आंघोळ आणि टॉयलेटला बाहेर जाते. खरं ना सरा?
हो.
टॉयलेटला कुठं जाती?
बटुदाला.
बाथरूम जाती होय. अरे वा वा, बघा आमची स्वरा किती हुशार झाली या.
पप्पा.
तुम्ही म्हणता स्वरा काय, स्वराला काय कळत? स्वराला कळत आमच्या. अं, आंघोळ केली का?
हो हो.
हा बघा आंघोळ केली. डोक्यात चारलं का?
हो.
काय बोलती, तेल लावलं का?
ते नाही.
संपलं होय.
हो.
आहे त्याच्या आईला. मग मला सांगायचं का नानाची बाटली? हा
मला या बाय.
बाय बघा, बाय लगेच हात जोडून बसलो होती या, बोलायच नको म्हणती लई.
आता आता.
हा
आता आता.
काय म्हणती?
काम.
काय म्हणजे मला कायच कळलं नाही. तर कारभारीन बघूया, कारभारीन चपात्याच केलते. आज आहे माझा सोमवार, हे का नाही ग? माझं फराळाचं,
फराळाचं घातलं की म्हणजे आता परत आहे.
तर माझं फराळाचं करायचंय.
हो.
तिने घातलंय भिजायला, हे का नाही?
हो.
तर ती करती त्यांना चपात्या डब्याला. आणि कालवण काय करते?
हम्म. बेसन पोळी करते की.
बेसन पोळी पोट भरलं का ग?
मग आता काय करणार आहे भाजीला?
दुसरं काय करायचं? आळूच्या वड्या वड्या करायच्या, पान आणायची, बेसन आहे म्हणली. हा भाजीची आमटी करायची नाही तर.
सकाळ सकाळच होतंय का एवढा जाय. हम्म.
हा
आमटी नाही आवडत. पातळ कुठे नेत बसायचं भजी आमटी.
पाताळने पोट भरत नाही का?
भरतंय पण पातळ सांडल की.
हम्म सकाळ सकाळचं काय होतंय, तोंड सुमारतंय ती
नवी बिस्ताच्या वागम.
हम्म, तर
बाळ
नव्हते बोलू का?
नाही लावत.
ते आता काय कसं माहितीये का, अं, दिवस बॅकरी वालतं या.
मला खाते बिस्त पुडा.
आणि आता मग आज जाणार आहे, मग डब्याला चाललंय बनवायचं. तुम्हाला तर मी सांगितलं शनिवारी काय जाता आलं नाही, पाऊस बी होता आहे का नाही ग?
हम्म.
रविवार सुट्टी बी होती. आणि आज बघा डाव बनवून घेऊन जाणार आहे. तर आमच्या जोडीला आजी बी आमची आणि स्वरा काय घरीच आहे. स्वरा स्वराला मामाच्याकडे न्यायची आहे जायच्या टायमाला.
मम्मी.
उद्या परवा जाणार आहे का ना मी त्यावेळेस, आहे का ना स्वरा? मामाच्याकडे जाणार ना?
हो.
हा तिला दोन तीन दिवसात इथंच ठेवायची आणि मग परत तिला तिकड लावायची मामाच्या इकडं. हिला हिला बी घालवायची मामाच्या इकडं. आता जाणार आहे मी.
बेटा.
हा कुठं जाऊ?
कुठं?
मामाच्याकडे जाणार नाही तू उद्या?
हो. आता.
आता मामाच्याकडे नाही जायचं बाई. हा शनिवार आहे का नाही तू?
हो.
लांब सरून पाणी प्यायचं.
हो बघा पाणी ला कसला कसला ग्लास आहे बघू.
आम्ही
अयो काचाचा ग्लास नाही पाणी पिती या. कुठने आणला? होय ग, कुठने आणला? तर बाकी काय नाही बघा.
आधी कसं बोल.
चाललंय ते बघा चपात्या. काय म्हणती कारभारीन, काय बोला ना काय नाही.
काय नाही झाले की आता चपात्या तुम्हाला खिचडी करते.
खिचडी कर की मला खिचडी.
चहा करायचा आहे.
पप्पा.
होय
हम्म.
पप्पा.
चहा बनवायचा.
काय झालं का चपात्या?
पप्पा, मी पिऊ का पाणी?
झाली एकच राहिली. केलं की आता.
चपात्या झाल्या किती चपात्या केल्या?
केलं सात आठ.
हा बस झाले. संध्याकाळचा उपवास सोडायला.
बघ मला एखाद्याच मी जमलं तर मग माघारी आहे का नाही.
हम्म.
मी खरं गाडी घ्यायची का नाहीच काय, कारण गाडी तिथं घाबरल मला, एसटीने यावून जावं लागेल आहे का नाही.
नको गाडी कशाला नुसतं. हम्म.
फलट पण घेऊ का गाडी? आकाश कुरजीत लावलंच ती.
मग घ्या मग संध्याकाळची.
संध्याकाळचं म्हणजे माझं अवघड काय होणार आहे माहिती आहे का? संध्याकाळचं समजा यायचं म्हणलो, सोय तिथं नसली माझी, तर मला येऊन परत यावं लागेल तुमच्याकडं, आहे का नाही.
हम्म.
बघूया कसं कसं होतंय ती. आणि काय अडचण नाही, तिथं मित्र लोक बी आमची आहे ती, आहे का नाही. अं, तिथं काय एवढी गाडीची अडचण येणार नाही, काय आणायचं म्हणलं तरी.
हम्म.
तू जेव महत्वाचं ना, खा पोटाला पोटभर, आहे का नाही. काय बोला ना तू, बोल की बाई दोन शब्द.
तर काय चाललेत माझी चपाती, मला शेंगदाणा भाजायचं ते अजून फराळच करायचं काय करायचं, परत उशीर होतो जायला.
ते करायचं की, पण तुझं काय कसं काय बरं आहे का? ताई बहीण लय तुझी काळजी करते, त्या काळजी घ्या म्हणते त्या.
ताई ते घेतली की तेल ओतायचंय.
असू द्या, व्हिडिओ लाईक करा महत्वाचं म्हणजे, आणि नेक्स्ट व्हिडिओ बघण्यासाठी अं, येईल तुम्हाला व्हिडिओ.
चपाती घेतली की.
डब्याला बनवायचं चाललंय. काल मग काय करते म्हणजे अं, पोळी का बेसन पोळी. तर चला मग, कसं वाटतं व्हिडिओ सांगा, लाईक करा आणि तुम्ही बी सांगा अडचण दवाखान्यात काय असती का काय नसती. काय झालंय वाईच वाईच वातावरण आहे का नाही, सकाळचं गार हवा सुटतीये आणि झाकाळतंय महत्वाचं म्हणजे. हे काय असं झालंय, मस्त झालंय वातावरण. कसं काय वाटतंय तुम्हाला सांगा व्हिडिओ आमचा. बाय सगळ्यांना.